नमस्कार. आता ऐश्वर्या आणि सारंगने प्लॅन केल्याप्रमाणे जानकी ही रणदिव्यांच्या घरी येते आणि तिथेच त्यांनी पैशाचा बंडल ठेवलेला असतो आणि आधीच दोघांनी चलाकी करून सुमित्राला देवळात पाठवलेलं असतं. घरात कोणच नसतं. त्या संधीचा फायदा सारंग आणि ऐश्वर्या घेतात आणि तेव्हा जानकीला बोलावतात आणि लगेच ती ऐश्वर्या आदित्य कश्यप सर ते सर्व जजेस आणि सगळ्या मीडियाला घेऊन येते आणि सर्वच जण जानकीकडे बघतात. तर जानकी सारंगला पैसे देत असते. सर्वजण रंगेहात जानकीला पकडतात पैसे देताना, पण ते पैसे जानकीचे नसतात, तर ते तिथे सारंग आणि ऐश्वर्याने ठेवलेले असतात. तो पैशाचा बंडल घेऊन जानकी हातात उभी असते आणि म्हणते, सारंग भाऊजी हे तुमचे पैसे आहेत, सांगा ना, मी पैसे घेऊन आलीच नव्हती. आता बैल सारंग देखील खोटं बोलतो. वहिनी कशाला खोटं बोलतेस, हे तूच पैसे मला देत आहेस, हे तू घरातून घेऊन आलेली पैसे आहेत, हे पैसे माझे नाहीत. आता मात्र सारंगचं ते बोलणं ऐकून जानकीच्या पायाखालची जमीन सरकते. जानकीला कळतं हा सगळा ऐश्वर्याचा प्लॅन आहे. त्यानंतर ऐश्वर्या म्हणते, बघा बघा जजेस, ही कसा खोटा आरोप लावते माझ्या नवऱ्यावर. हे माझ्या नवऱ्याचे पैसे नाहीच आहेत, हे तिचे पैसे आहेत, ही आम्हाला लाच देते हरण्यासाठी. आता मात्र जजेस जानकीला म्हणतात, हे बघा सत्य काय आहे ते आम्हाला सांगा, नाहीतर आम्ही तुम्हाला या स्पर्धेतून बाद करू शकतो. आता जानकी घाबरते. तेव्हा जानकीला ऐश्वर्याचा इतका राग आलेला असतो, तेव्हा ती रागाने म्हणते, ऐश्वर्या बंद कर तुझी नाटकं, हा सगळा तुझाच प्लॅन आहे ना. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, वा वा, चोरी करता तर करता, चोरी करून इथे येता, आम्हाला लाच देता आणि वरनं माझाच प्लॅन आहे असं म्हणता वहिनी, अहो तुम्हाला कसं वाटत नाहीये? अहो तुम्हाला सगळ्यांनी रंगेहात पकडलं तरीसुद्धा तुमची मस्ती काही उतरत नाही. तेव्हा लगेच जानकी म्हणते, एक मिनिट, मी इथे स्वतःहून आली नव्हती, तर मला आईंनी फोन करून बोलवलं होतं नानांना भेटवायला. थांबा, आईच सांगतील आता काय ते. आई आई कुठे आहात, आई लवकर बाहेर या, असं जानकी म्हणतात. सुमित्रा काही बाहेर येत नाही, कारण सुमित्रा घरात नसतेच, तिला आधीच ऐश्वर्या आणि सारंगने मंदिरात पाठवलेलं असतं. तेव्हा जानकी ही नानांकडे जाते आणि विचारता, आई कुठे आहेत? तेव्हा ते म्हणतात, आई मंदिरात गेली. आता मात्र सुमित्रा मंदिरात गेल्यामुळे तिला धक्काच बसतो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, बघितलं का सर, इथे आई नाहीच आहेत, त्या मंदिरात गेल्यात, मग आईला फोन करून कशा बोलवतील? तेव्हा आदित्य कश्यप सर म्हणतात, हे बघा आम्ही तुम्हाला स्पर्धेतून बाद करू, तुमच्या मिस्टरांना इथे बोलावून घ्या. आता मात्र जानकीला टेन्शन येतं. जानकी रडत ऋषिकेशला फोन लावते आणि म्हणते, ऋषिकेश आशीर्वाद बंगल्यावर या, प्रॉब्लेम झाला आहे. तेव्हा ऋषिकेश आहे तसाच तातडीने तिथे येतो आणि ते ऐकून, ते सगळे जानकीवर केलेले आरोप ऐकून ऋषिकेशच्या पायाखालची जमीन सरकते. ऋषिकेश म्हणतो, तुला सांगितलं होतं ना हे घर आपलं नाही आहे, इथे काय येतेस तू सारखी सारखी, बघितलंस ना तुझ्याच माणसाने तुझ्यावर किती घाणेरडे आरोप केले आहेत. आता मात्र सर्व जजेस म्हणतात, लवकर काय ते सिद्ध करा की तुमचे हे पैसे नाही, तुम्ही इथे आला नव्हतात, तुम्ही स्वतःहून आला नव्हतात हे सिद्ध करा, नाहीतर आम्ही तुम्हाला स्पर्धेतून बाद करू. तेवढ्यात आता तिथे सुमित्रा येते आणि सुमित्रा सगळं ऐकते आणि म्हणते, थांबा मी सांगते, ही जानकी इथे स्वतःहून आली नव्हती तर मी तिला बोलवलं होतं, या सारंगनेच मला फोन करून बोलवायला सांगितलं होतं आणि तसा ती फोनमधला पुरावा देखील दाखवते. आता मात्र जजेस ऐश्वर्या आणि सारंगलाच म्हणतात, म्हणजे तुम्ही खोटं बोललात, ह्या इथे स्वतःहून आल्या नव्हत्या तर तुम्ही त्यांना बोलावलं होतं, त्यामुळे हे आता स्पर्धेतून बाद नाही होऊ शकत. आता जानकी आणि ऋषिकेश खुश होतात, पण मात्र ऐश्वर्या आणि सारंगचा इथे प्लॅन फसलेला असतो. जानकी ऐश्वर्याजवळ येते आणि तिच्या सनगन कानाखाली मारते आणि म्हणते, बघितलंस ना, सांगितलं ना मी तुला की मी नाही इथे स्वतःहून आले होते, मी निर्दोष आहे, शेवटी देवाने माझं ऐकलं आणि तूच तोंडावर पडलीस ना, अगं जरा जनाची नाही तरी मनाची तरी लाज बाळग. मग इकडे स्पर्धा चालू होते पाणी भरण्याची. ऋषिकेश मात्र जानकीशी बोलत नसतो. प्रत्येक श्री आणि सौ आपापल्या परीने पटापट टँकमध्ये पाणी भरत असतात. जानकी ऋषिकेशशी बोलण्याचा प्रयत्न करते पण ऋषिकेश काही बोलत नसतो आणि जानकी आता पाणी सांडल्यामुळे पाय घसरून पडणार असते. तेवढ्यात ओवी जोरात ओरडते आई, आणि ऋषिकेश धावत येऊन जानकीला पकडतो आणि शेवटी ही स्पर्धा जानकी आणि ऋषिकेशच जिंकतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.